हॅलो स्टुडंट्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत इयत्ता 8वी शिष्यवृत्ती परीक्षा 2026ची ही पुस्तक आहे मित्रांनो, नवनीतची. ह्याच्यामधलं आपण गणिताचं सिलेबस बघत आहोत. त्याच्यामध्ये आपण पहिल्याच्या व्हिडिओमध्ये 11.22 ह्याच्यातले 5 प्रश्न सॉल्व केले होते मित्रांनो. आज आपण 6वा प्रश्न सॉल्व करूया. तर पहा मित्रांनो, 6वा प्रश्न काय दिलेला आहे. 6वा प्रश्न आहे, एक रेल्वे ताशी 160 किमी वेगाने 4.25 तासात काही अंतर जाते. जर रेल्वेचा वेग 1/4 पट कमी केला तर तेवढ्याच वेळात ती किती अंतर जाईल? तर पहा मित्रांनो, एकदम इझी प्रश्न आहे. त्याचं मी व्यवस्थित डिटेल ॲनालिसिस करून दाखवतो तुम्हाला काय दिलं, काय काढायचं आहे ते. तर आपल्याकडे एक रेल्वे आहे, ताशी किती वेगाने जाते, तिचा जो वेग आहे किती आहे वेग, त्या रेल्वेचा वेग किती आहे, वेग बरोबर 160 किमी आहे. या वेगाने ती जाते, ताशी 160 किमी वेगाने 4.25 तासात, म्हणजे किती तासामध्ये 4.25, म्हणजे वेळसुद्धा दिलेला आहे तुम्हाला. वेळ किती दिलं, वेळ किती 4.25 तास, 4.25 तास, 4.25 तास, वेळ किती आहे 4.25 तास. मग आपण हे 4.25 तासला आपण काय घेऊ, 4.25 असं घेऊ आपण, 4.25 तास असं बी म्हणू शकतो. 4.25 म्हणजे 4.25 असंही घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला वेग माहीत आहे, आपल्याला वेळसुद्धा माहीत आहे, दिलेला आहे. तर 4.25 तासात काही अंतर जाते, काही अंतर जाते असं म्हटलं, अंतर दिलं का, दिलं नाही, काही अंतर जाते असं म्हटलं आहे, म्हणजे अंतर आपल्याला माहीत नाही. आपल्याला अंतर माहीत आहे काय, अंतर माहीत नाही, आपल्याला अंतर आपल्याला काढायचं आहे, अंतर माहीत नाही. काही अंतर जाते म्हणलं ना, मग पहिलं आपण अंतर काढून घेऊ शकतो, किंवा अंतरचं सूत्रसुद्धा माहीत आहे आपल्याला. अंतरचं सूत्र काय असते मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. अंतरचं सूत्र असं असते, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, हा अंतरचा सूत्र आहे, हे अंतरचं सूत्र आहे. आपल्याला दिले वेग, आपल्याला दिले वेळ, काही अंतर जाते तर किती अंतर जाते काढण्यासाठी आपण वेग गुणिले वेळ जर केल्या तर तुम्हाला किती अंतर गेली ते सुद्धा सापडते. किती तासात, 4.25 तासात, एवढं वाक्य त्याच्याबद्दल बोलत आहे. पुढचं वाक्य काय म्हणते बघा, जर रेल्वेचा वेग 1/4 पट कमी केला, आता जो वेग आहे आपला 160, हा जो वेग आहे, हा वेग जर आपण कमी केला तर तेवढ्याच वेळात किती अंतर जाईल. मग तेवढ्याच वेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, किती अंतर जाईल असं विचारलं आहे. तेवढ्याच वेळामध्ये किती अंतर जाईल असं आपल्याला काय विचारलेलं आहे. तर मग आता आपण काय करूया मित्रांनो याच्यामध्ये, तर आपण सुरुवातीला जर बघितलं तर आपण आता काय करू, आता आपण तो जो वेग आहे तो वेग कितीने कमी करायचा आहे तुम्हाला, वेग कमी करायचा आहे 1/4 पट एवढा वेग कमी करायचा आहे. आपण काय करू, हा जो वेग आहे आपल्याकडे, वेग सुरुवातीला किती होता, वेग 160 होता. 160चं किती कमी करायचं आहे आपल्याला, 160चा वेग किती करायचा आहे, वेग कमी करायचा आहे 1/4 पट. मग 160चं 1/4 पट किती होतात ते काढू आपण पहिलं. म्हणजे 160चे किती 1/4 पट किती होतात ते काढू आपण. ते किती होतात बघा, 160ला 160 लिहायचं आणि चे म्हणजे चेचा चे म्हणजे गुणाकार, 1/4ला 104. मग याला आपण गुणाकार करू, 4 1 4, 4 चौक 16, म्हणजे याचं उत्तर किती आले, 40 आले. इथलं 0 येते इथं 40, म्हणजेच किती आहे तो वेग 40 आहे. म्हणजेच 160चे 104 म्हणजेच किती आहे तो 40 होऊ लागलं. मग ते काय करायचं आपल्याला, 40 कमी करायचं आहे. 40 का कमी करू लागलो, कारण त्या प्रश्नामध्ये असं सांगितलं की जर रेल्वेचा वेग 1/4 पट कमी केला, 1/4 पट म्हणजे किती भेटलं आपल्याला, 40 भेटलं. कसं भेटलं, कारण तो पहिला जो वेग होता 160, त्याचं 104 पट किती आलं आपल्याकडे, 40 आलं. मग आपण काय करूया, तो जो वेग आहे ना वजा करून घेऊ आपण. पहिलं वेग किती होतं, 160 होतं. मग आपण त्या वेगमधून काय करूया, 160मधून 40 मायनस करू, म्हणजे नवीन वेग सापडते. मी इथे लिहितो. मग नवीन वेग काय सापडते आपल्याला, नवीन वेग बघा, नवीन वेग बरोबर 160 मायनस 40 म्हणजेच नवीन वेग तुम्हाला भेटते 120 सापडते. नवीन वेग किती सापडला, 120. म्हणजे नवीन वेग बरोबर 120 सापडला. नवीन वेग किती सापडला, 120 सापडलेला आहे. पहिल्याचा वेग किती होतं, 160 होतं. वेळ किती होतं, 4.25 तास होतं. किती काही अंतर जाते असं म्हटलं, किती काही अंतर जाते म्हटलं की काही जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे. पण नंतर काय विचारलं प्रश्न, जर रेल्वेचा वेग 1/4 पट कमी केला, मग आपण रेल्वेचा वेग जेव्हा 160 होता त्याच्यामध्ये 104 पट कमी करून टाकल्या. पहिले स्टार्टला 160चे 104 पट किती असते ते काढल्या, किती असते, 40 असते. मग त्याच्यामधून 160 याच्यामधून 40 वजा केलं तर नवीन वेग काय भेटला आपल्याला, 120 भेटला. मग नंतर तेवढ्याच वेळात म्हणले, तेवढ्याच वेळात म्हणजे वेळ किती आहे तेवढंच आहे वेळ. आता वेळ किती भेटणार आहे आपल्याकडे, तेवढंच 4.25. 4.25 म्हणजे आपण काय घेऊ लागलो, 4.25. काय घेऊ लागलो, 4.25. हा आपला काय आहे, वेग आहे. मग आता आपण तर विचारलं की तर किती अंतर जाईल, मग अंतर काढण्यासाठी आपण हा सूत्र वापरू, हा आपला फॉर्म्युला, हा सूत्र आपण इथं वापरू. म्हणजे सूत्र कसं आहे, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ आहे. मग आता पहा मित्रांनो, आपण वेग जर घेतला, वेग किती आहे आपल्याकडे? आपल्याकडे वेग आता किती घ्यायचा आहे? 120 घ्यायचा आहे, कारण आपण 160 घ्यायचं नाही. 160 पहिलं सांगितलं होतं, त्याचं आपण 1/4 पट कमी करून घेतला वेग, म्हणजे किती आला वेग आपल्याकडे? 120 आहे. गुणिले आता वेळ आहे, वेळ किती तेवढंच आहे, 4.25च घ्यायचं आहे आपल्याला, 4.25. मग याचा गुणाकार केला की किती अंतर गेली ती गाडी तुम्हाला सापडते. मग आपण याचा गुणाकार करू, किती आहे गुणाकार? 4.25 आणि 120 आहे. मग गुणाकार बघा, हे 0, हे 0, हे 0, इथं प्लस लिहू किंवा 0 लिहू आपण. 4 5 2 10 0, हातच्याला 1, 4 4 बे 2 4 आणि 1 5, हे 8 होतात. मग नंतर 0, हे 0 घेऊ, हे इथं 5 येते, मग नंतर इथं 2 येते, नंतर इथं 4 येते. मग आता यांचं जर केलं तर हे 0, हे 0, हे 0, हातच्याला 1 होते. मग इथं 10 आणि 11चे 1, हे हातच्याला 1, हे 5. मग गुणाकार केल्यावर किती नंतर पॉईंट आहे? 1 2 नंतर पॉईंट आहे. 1 2 नंतर पॉईंट दिलो आपण, तर 2 नंतर पॉईंट दिला किती सापडते आपल्याला? हे 2 0 जरी लिहिना गेल्या पॉईंटच्या नंतरचे तर किती उरते? 510 उरते. म्हणजे ती गाडी किती अंतर जाते वेग कमी केल्यानंतर? 510 किलोमीटर एवढं अंतर ती गाडी काय करते? जाते मित्रांनो. कधी जाते? त्या वेगाला आपण किती कमी केल्या? 1/4 पट आपण कमी केल्यावर. कळालं मित्रांनो? सुरुवातीचा जो अंतर किती गेली 160 वेगानं 4.25 तासात, ते आपल्याला काढायला सांगितलं नाही. किती जाते काय आहे की आपल्याला त्याचं काही संबंध नाही. आपल्याला विचारलं आहे की जेव्हा वेग तुम्ही कमी केला, किती कमी केला? 1/4 पट वेग कमी केला तेव्हा किती अंतर जाते ते विचारले. मग आपण काय केलं, पहिल्याचा जो वेग होता 160 याचं 1/4 पट किती होते ते काढल्या. मग 160चे 1/4 किती झाले? 40 झाले. मग 160मधून 40 आपण इथं मायनस करून घेतल्या. वेग, नवीन वेग किती सापडला आपला? 120. मग आपण डायरेक्ट सूत्र वापरल्या, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. मग वेग चेंज झाला, फक्त 120 झाला, वेळ तर तेवढाच आहे 4.25. मग यांचा दोघाचा गुणाकार केले की 510 भेटलं. मग ऑप्शनमध्ये आहे का बघा, 510 किमी. मग बघा ऑप्शन नंबर 1मध्येच 510 किमी दिलेला आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. स्क्रीनशॉट वगैरे काढून घेऊ शकता, एकदम सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. आता पुढचा प्रश्न आहे पुढचा, पुढीलपैकी कोणत्या संख्येचा गट प्रमाणात आहे? इथं काही गट दिलेला आहे, कोणत्या संख्येचा गट प्रमाणात आहे म्हणले. आता प्रमाणात म्हणजे काय असते? ए, बी, सी आणि डी आहे. मग आता हे जर प्रमाणामध्ये असतील सगळे, हे जर प्रमाणामध्ये असतील तर याचं सूत्र कसं तयार होते मित्रांनो? ए भागिले बी बरोबर सी भागिले डी असते प्रमाणात असल्यामुळं. मग आता ह्याचं अजून सूत्र काय तयार होते? हे डी इकडे जाऊन गुणाकार पण जाते, म्हणजे ए गुणिले बी होते बरोबर सी गुणिले हे बी होते आणि बी जाते हे डी होते, इथं असं तिरपा गुणाकार होते. म्हणजे या ए आणि या डी, ए आणि डीचा गुणाकार आणि सी आणि बीचा गुणाकार दोन समान जर आला तर ते संख्या काय असतात, प्रमाणात असतात. मग आपण जर बघितला पहिलं जर संख्या घेतला, पहिला ऑप्शन पहिला जर घेतला तर 5 आहे, नंतर बी जर समजा 10 घेतल्या, सी 15 घेतल्या, डी 20 घेतल्या, पहिला ऑप्शन चेक केला तर इथं ठेवू आपण ए किती 5, म्हणजे इथं 5 गुणिले डी किती आहे 20 आहे बरोबर सी किती आहे, सी 15 आहे गुणिले बी किती आहे 10 आहे. हे किती होते बघा, 5 दुने 10 आणि 1 0, हे 15 1 15 किती 150. म्हणजे हे दोन समान येऊ लागलेत का, समान येणं चालेल, म्हणजे पहिला ऑप्शन नाही, प्रमाणात नाही. मग दुसरं आहे का बघा, दुसरं जर बघितलं तर दुसरंसुद्धा नाही मित्रांनो, कारण इथं डायरेक्ट 100 आहे, दुसरंसुद्धा नाही. तिसरं बघा, तिसरं ऑप्शन आहे. तिसऱ्यामध्ये जर आपण केल्या समजा A B C D, A आपण घेतल्या 5, नंतर 10 बी, सी 10च आहे आणि डी किती 20 आहे. मग सूत्र आपलं कसं आहे बघा, ए भागिले बी बरोबर सी भागिले डी असते. मग याचा जर तिरपा गुणाकार केला तर ए गुणिले बी बरोबर सी गुणिले ए गुणिले हे ए डी इकडे जाऊन गुणाकार ए गुणिले डी आणि सी गुणिले बी, म्हणजे एची किंमत किती 5 आहे गुणिले डीची किंमत किती आहे, डीची 20 आहे आणि सीची किंमत किती आहे 10 आहे आणि बीची किंमत किती आहे 10 आहे. म्हणजे 5 दुने 10 आणि हे 1 0 बरोबर 10 10 100. बघा ह्यांच्या दोघांचा गुणाकार सारखा आला ह्या सूत्रानुसार. मग ऑप्शन नंबर 3 आपला बरोबर आलेला आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 3 तुमचं बरोबर आहे. ते संख्या कशी आहेत, प्रमाणामध्ये आहेत. तुम्हाला असं प्रमाणात आहे की नाही ओळखण्यासाठी याला असं लिहायचं पहिलं आणि याचा तिरपा गुणाकार करायचा. तिरपा गुणाकार केला की ए गुणिले डी आणि सी गुणिले बी, ज्या दोघांचा गुणाकार समान येईल तो प्रमाणात असेल. तर पहा, लिहून घेऊ शकता तुम्ही, स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा आठवा प्रश्न, 4 आहेत, 4 संख्या प्रमाणात आहेत, त्यांची अंत्यपदे किती आहेत? अंत्यपदे बघा, अंत्यपदे म्हणजे काय मित्रांनो, अंत्यपदे म्हणजे लक्षात ठेवा शेवटचे पदे. काय? शेवटचे पद. अंत्यपदे म्हणजे शेवटचे पद. 4 संख्या आहेत ते प्रमाणात आहेत. समजा 4 संख्या आपण घेतल्या, एक ए घेतल्या, नंतर बी घेतल्या, नंतर सी घेतल्या, नंतर डी घेतल्या. हे 4 कसे आहेत? प्रमाणात आहेत. त्यांचे अंत्यपदे किती आहेत? 2 आणि 54 आहेत. शेवटचे 4मध्ये शेवटचं कोण आहे? हे डी आहे. इकडून शेवटचं कोण आहे? ए आहे. म्हणजे समजा आपण या एला जर समजा आपण 2 घेतल्या आणि शेवटच्याला काय घ्यावं लागेल? याला घ्यावं लागेल 54. याला काय घ्यावं लागेल? 54. म्हणजे अंत्यपदे कोण आहेत? ए हे एक अंत्यपद आहे, डी हे एक अंत्यपद आहे. एला आपण 2 घेतल्या, डीला आपण 54 घेतल्या, कारण इथे दिले 4 संख्या प्रमाणात आहे, त्यांची अंत्यपदे 2 आणि 54 आहेत. मग आता विचारलं आहे काय, मध्यपदापैकी एक पद दुसऱ्या पदाच्या दुप्पट आहे. मध्यपद, आता मध्यपदापैकी म्हणजे मधले पद, मधले पद कसे आहे दिले ती माहिती मधल्या पदाची. ह्या एक पद दुसऱ्या पदाच्या दुप्पट आहे, म्हणजे एक पद दुसऱ्या पदाच्या दुप्पट. समजा आपण बीला जर आपण एक्स मानल्या, दिलं नाही ना म्हणून आपण एक्स मानल्या, तर सी किती असेल मग दुप्पट म्हणून 2x राहते. सी किती असते, 2x असते. हे आपले चार पदं आहेत. मग आता हे चारही पदं कसे आहेत, प्रमाणात आहेत. चारही पदं जर प्रमाणात असतील, हे ए बी सी आणि ए बी सीची व्हॅल्यूसुद्धा माहिती आहे आपल्याला, तर प्रमाणात असतील तर फॉर्म्युला कसं तयार होते मित्रांनो, ए भागिले बी बरोबर सी भागिले डी असा सूत्र तयार होते. मग आता आपण काय करायचं आहे, तर आपल्याला विचारलं आहे तर मध्यपदे कोणती, मध्यपदे कोणती म्हणजे ह्या बी पाशी आणि सी पाशी कोण आहे ते विचारले. मग हे बीची जर किंमत काढायची असेल तर एक्सची किंमत काढावं लागेल. मग एक्सची किंमत सापडली की बीची किंमत सापडते. मग सीची किंमत कसं सापडते, एक्स इथं ठेवलं की 2 न गुणलं की सीसुद्धा सापडते. तर आपण काय करूया, ह्या सूत्रामध्ये ठेवून टाकू, कारण हे प्रमाणात आहेत. एची किंमत किती आहे 2, मग 2ला 2, आणि डीची किंमत किती आहे, हे बीची किंमत इथे एक्स आहे, मग एक्सला एक्स बरोबर सीची किंमत किती आहे 2x, 2xला 2x, आणि डीची किंमत किती आहे 54, 54ला 54. मग आता याचं काय होते, तिरपा गुणाकार, म्हणजे 2 गुणिले 54 बरोबर ते एक्स तिकडे जाऊन गुणाकारमध्ये जाते, म्हणजे 2xचा वर्ग होते. मग आता बघा पुढं काय होतं मित्रांनो, याच्यामध्ये जर बघितलं बघा पुढं काय होतं मित्रांनो, इथं तिरपा गुणाकार केले आपण, इथं 54 इथं भागाकारमध्ये आहे, इथं जाऊन गुणाकारमध्ये आलं, हे भागाकारमधलं तिकडे जाऊन गुणाकारमध्ये गेलं, 2 संघ जर गुणून घेतलं तर काय होते आपल्याकडे, आपल्याला होते इथं 2xचा वर्ग होते. तर पहा आता जर तुम्ही प्रश्नामध्ये थोडं इथं तिप्पट आहे मित्रांनो, मी इथं दुप्पट केलेलं आहे, इथं किती येते 3 येते, इथं तिप्पट म्हणल्यामुळे इथं काय येते 3 येते मित्रांनो, कारण प्रश्नामध्ये इथं तिप्पट आहे, मी दुप्पट केलं 2 लिहिलो. इथं पण काय करावं लागेल आपल्याला, तिप्पट घ्यावं लागेल, म्हणजे इथं 3x येते, काय येते इथं 3x, म्हणजे इथंसुद्धा काय होते 3x होते. फक्त मी दुप्पट घेतलो, प्रश्नामध्ये किती आहे मित्रांनो तिप्पट आहे, एक संख्या दुसऱ्या संख्येच्या कशी आहे तिप्पट आहे, तिप्पट म्हणल्यामुळे 3x घ्यावं लागेल, दुप्पट असल्यामुळे दुप्पट घेतले आपण. मग आता पहा आता इथं काय होतं, हे 3 इकडे जाऊन भागाकारमध्ये जाते, 2 किंवा यांचा गुणाकार करून टाकू पहिलं, 4 दुने 8 आणि 4 बे 5 10, म्हणजे 108 होते गुणाकार, बरोबर 3x स्क्वेअरला 3x square, 3 इकडे जाऊन भागाकारमध्ये जाते म्हणजे 108 भागिले 3 होते, बरोबर एक्सचा वर्ग, 3 भाग देऊ 3 1 3, 3 त्रिक 9, 1 उरते, 3 5 15, 3 संग 18, म्हणजे इथं होते एक्सचा वर्ग. आता 36ची किंमत 36 दिलेला आहे आणि इथे एक्सचा वर्ग आहे, म्हणजे वर्गमूळ घेऊ, म्हणजे 36 वर्गमुळामध्ये जाते आणि हे एक्सचा वर्ग निघून जाते, म्हणजे एक्सची किंमत किती सापडते, एक्सची किंमत सापडते एक 36 कशाचा वर्ग आहे, 6चा वर्ग आहे, म्हणून एक्सची किंमत किती सापडते तुम्हाला 6 सापडते. मग एक्सची किंमत 6 सापडली म्हणजे बीची किंमत तुम्हाला किती सापडली? बीला काय म्हणलं होतं आपण? बीला मानलं होतं एक्स, म्हणजेच बी किती आहे? 6 आहे. बी 6 आहे. म्हणजे सी किती आहे आपलं? सी 3x आहे, म्हणजे 3 गुणिले 6 म्हणजे सी किंमत किती आहे? 6 एक्स 6 6 त्रिक 18 आहे. सी किती आहे? 18. बी किती आहे आपला? 6 आहे. सुरुवातीला आपण इथं 2x म्हणल्या होत्या, इथं दुप्पट घेतल्या होत्या, पण प्रश्नामध्ये तिप्पट आहे म्हणून मी परत इथं 2चं 3 करून घेतलं. सी आहे 18, बी आहे 6. मग आता बघा 18 आणि 6 कुठं आहे? ऑप्शन नंबर 3मध्ये दिलेला आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. तर पहा, लिहून घेऊ शकता व्यवस्थित, तुम्ही लक्ष देऊन बघा, व्हिडिओ स्टॉप करून समजून घेऊ शकता, लिहून घेऊ शकता. आता पहा पुढचा म्हणजे लास्ट प्रश्न. लास्ट प्रश्न काय दिला मित्रांनो तुम्हाला? लास्ट प्रश्न असा आहे, एक मिश्र धातूच्या गोळ्यात तांबे आणि कथील यांचं प्रमाण या प्रमाणात आहेत. म्हणजे एक मिश्र धातू आहे, एक धातू आहे, त्याच्यामध्ये तांबे काही प्रमाणात आहे, त्याच्यानंतर कथील याचं काही प्रमाण आहे, कथील आणि तांबेचं प्रमाण आहे. हे कसं आहे, कथील आहे आपल्याकडे 86 आणि सॉरी तांबे आणि कथील किती आहे 14 आहे, एवढं प्रमाण आहे. नंतर तितक्याच वजनाच्या दुसऱ्या धातूच्या गोळ्यात तांबे आणि जस्त यांचं प्रमाण, आता दुसरं तेवढंच वजन आहे, त्याचं काय आहे तांबे आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जस्त आहे, तांबे आणि जस्त याचं प्रमाण आहे तेवढ्याच वजनामध्ये. तांबे किती आहे 58 आहे आणि जस्त किती आहे 42 आहे, जस्त किती आहे 42 आहे. तर पुढं प्रश्न विचारले, दोन्ही धातूचे गोळे वितळून त्यापासून एकच गोळा तयार केला तर त्या कथील व जस्त याचे प्रमाण किती. मग हे दोन्ही धातू काय करायचं आहे, वितळायचं आहे आणि त्याच्यापासून एक मोठा मोठा गोळा तयार करायचा आहे. या दोघाला वितळून एक मोठा गोळा तयार करायचा आहे. मग त्याच्यामध्ये ह्या दोघाला वितळून आपण जेव्हा एक मोठा गोल तयार करतो, जो गोळा तयार करणार आहोत त्याच्यामध्ये कथील आणि जस्त याचं प्रमाण किती. आता हे जे मोठं केलं आपण त्याच्यामध्ये कोण कथील आणि जस्त याचं प्रमाण किती असं विचारलं, दोघाचं कथील आणि जस्त. मग इथं ह्याच्यामध्ये कथील किती आहे 14 आहे. मग आपण जर बघितलं तर याच्यामध्ये कथील किती येते, कथील 14च येणार आहे. आणि जस्त किती आहे याच्यामध्ये, जस्त किती आहे तर 42 आहे. म्हणजे कथील 14 आहे आणि जस्त किती आहे 42 आहे, एवढंच येणार आहे, बाकी एक्स्ट्रा तर येणार नाही, कारण याच्यामध्ये 14च आहे कथील, याच्यामध्ये 42 आहे, तेवढंच येणार आहे. मोठ्या धातूमध्ये करा आपण किती बी करा, कथील जेवढं आहे तेवढंच येणार आहे मोठ्या धातूमध्ये. मग याचंच प्रमाण विचारलं, मग आपण लिहून टाकू इथं कथील किती आहे 14 आणि जस्त किती आहे 42, याचं प्रमाण विचारलं. मग ह्याला कसं लिहू शकतो, भागाकारमध्ये लिहू शकतो 14 भागिले 42. मग याचं गुणोत्तर कसं काढता येते, 14 1 14, 14 त्रिकम 42 म्हणजे 1/3 येते. म्हणजेच तुम्ही जर बघितला तर याच्यामध्ये याचं जर रेशो किती आले 1 is to 3, म्हणजे 1:3 असं आलेलं आहे. एकदम सोपा प्रश्न आहे. फक्त कतील आणि जस्तचं प्रमाण विचारले तर आपण इथलं कतील घेतल्या, इथलं जस्त घेतल्या आणि यांच्या दोघांचं गुणोत्तर काढल्या, तेच आहे 1:3. मग ऑप्शन नंबर 1:3 आहे इथं ऑप्शन नंबर 1मध्ये दिलेला आहे. बघा, हा नववा प्रश्नसुद्धा सॉल्व्ह झालेला आहे. अशा प्रकारे आपण स्वाध्याय 11.2 सुद्धा सॉल्व्ह केलेला आहे. तुम्ही लिहून घेऊ शकता, हे स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, तुम्ही व्यवस्थित वहीमध्ये सुद्धा लिहून घेऊ शकता. तर पहा मित्रांनो, आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच धड्याचं टॉपिक ब बघणार आहोत, समचलन आणि व्यस्तचलन. याच्यामध्ये स्वाध्याय प्रॅक्टिस सेट आहे, स्वाध्याय आहे 11.3. पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.